Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
साहेब यांना हात जोडून विनंती आहे. नरंगल बुद्रुक, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड, जिल्हा परिषद शाळेसमोर शाळामध्ये ज्या जागी प्रार्थना घ्यायचे ठिकाण आहे, त्या जागी गुडघ्या इतकं पाणी थांबलेलं आहे. वारंवार ग्रामपंचायत आणि गट विकास अधिकारी साहेब, BO साहेब, शिक्षण अधिकारी साहेबांना कळविताना देखील या पाण्याचं वाट काढून द्यायसाठी कुठलीच हे तयारी करत नाही. त्याच्याबद्दल हात जोडून विनंती आहे. लेकराचं पाय नासत आहेत, चिखल्या होत आहेत पायांना आणि लेकरं आजारी पडत आहेत. याच्याबद्दल थोडीशी काळजी घ्यावी हे नम्र विनंती. जयपाल यादवराव कांबळे, वंचित बहुजन आघाडी तालुका सचिव.